आता आम्हाला काय पाहिजे हे त्यांना पण माहिती आहे. त्या दिवशीच आम्ही सांगितलेलं त्यांना, आमचे दोन शब्द मध्ये घ्या, तुम्ही ते घ्या, कायदा पारित करा. आम्ही बस बैठकीला असलोत काय नसलोत काय, म्हणजे आदरपूर्वक सांगतोय, आजच्या निमंत्रणाबद्दल आडमुठा एकसुद्धा शब्द नाही. मॅरेथॉन त्यांचं म्हणणं आहे की मॅरेथॉन चार पाच बैठका आहेत उद्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या, त्या संदर्भात आपण बैठकीला आलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. परंतु आम्ही त्यांना सांगितलं आहे, म्हणजे सांगतोच म्हणून, परंतु आम्ही ओ एस डींना मुख्यमंत्र्यांच्या सांगितलं की आमचीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या स्तरावर बैठक घ्या, वेळ आमच्याकडे इथं कमी आहे येण्यासाठी, पण आम्ही त्यांच्या ओ एस डीकडं मुख्यमंत्री साहेबाच्या सांगितलं आहे फोन करून, तुम्ही काय निर्णय आहे तुमचा आम्हाला कळवा. आता आम्हाला काय पाहिजे हे त्यांना पण माहिती आहे. त्या दिवशीच आम्ही सांगितलेलं त्यांना, आमचे दोन शब्द मध्ये घ्या, तुम्ही ते घ्या, कायदा पारित करा. आम्ही बस बैठकीला असलोत काय नसलोत काय, म्हणजे आदरपूर्वक सांगतोय, आजच्या निमंत्रणाबद्दल आडमुठा एकसुद्धा शब्द नाही, अजिबात नाही. देसाई साहेबाचा मान सन्मान राखून म्हणतो मी की आम्ही तिथं आलो तरी तेच म्हणणार आहेत. आमच्या हट्टावरती किंवा आमच्या खऱ्या मागणीवरती कायदेशीर आम्ही ठाम आहे. आमची खरी मागणी आहे की महाराष्ट्रातला सगळा मराठा ओबीसी आरक्षणात आहे, त्याच्यात अशा नोंदी सापडलेल्या आहेत आणि तुम्ही ते द्यावं. तोही आमचा हट्ट तिथेही तोच राहणार आहे. आग्रह याच्यासाठी राहणार आहे की आम्ही कायद्याची चौकट मोडून बोलत नाही, अजिबात बोलत नाही. त्यामुळं त्यांनी मात्र जे दोन तीन वेळेस फोन करून देसाई साहेबांना सांगितलं त्याबद्दल हा सन्मानपूर्वक सांगतो की आम्ही तिथं असलं तरी तेच, आम्ही इथं असलं तरी तेच. त्यामुळं तुम्ही तुमचा काय बैठक ठरलं आहे आम्हाला सांगा, पण आमचं वीस जानेवारीचं फिक्स आहे, त्याच्यात कसलाच बदल नाही. हा, तुम्ही जर कायदा पारित केला तर मग मराठी विचार करू, कारण आम्हाला मुंबईला आरक्षणासाठी जायचं आहे ना. वीसच्या आत तुम्ही आरक्षण दिलं तर आम्हाला हौस थोडीच आहे मुंबईला यायची. त्यामुळं शासकीय बैठक घेती, आपण शासकीयच बैठक घ्यावी आणि निर्णय सांगावा काय असेल ती, असं आम्ही ओ डी साहेबाकडं त्यांच्या सांगितलं आहे. नसतं मग इथंही होऊ शकतं विषयद्वारे. मला समाजासमोर करायचं, माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते काय असेल ते समाजासमोर. आता तिथं काय मला ते मुंबईला गेलं ते का लाईव्ह करून देणार आहेत का? माझ्या समाजाला फक्त मला लाईव्ह करायचं, मग ते मुंबईत असू नाही तर अंतरवलीत असू, मग नसल मीडिया आमच्या फेसबुकच्या माध्यमातून करू. म्हणजे माझाच प्रॉब्लेम आहे, मी सरकारचा नाही म्हणलो, कारण मी माझ्या समाजाला सोडून काहीच करत नाही. चर्चा वीसपर्यंत सांगितलेलीच आहे ना आपण बीडच्या सभेतूनच, वीसपर्यंत तुम्हाला दारं खुले, तुम्ही चर्चा करा, पण एकदा अंतरवलीच्या बाहेर पाय टाकला की दारं बंद, चर्चा फिरच्या नाही करणार आम्ही. त्यामुळं त्यांनी सांगतानाच सांगितलं होतं, महाजन साहेबांनी सांगितलं होतं आणि देसाई साहेबांनी सांगितलं होतं, आमचा एवढा शब्द आहे का, मग दारं खुले ठेवा, ठेवलेत मराठ्यांनी.
दारं खुले आहेत, पण वीस एकदा आम्ही पाय बाहेर पाऊल टाकला की विषय संपला, आम्ही कोणी ऐकणार नाही. आणि त्या वीसच्या आत आम्हाला कायदाच पाहिजे पाहिजे, आरक्षणच पाहिजे, चर्चा नको नुसती. मग तुम्ही नुसत्याच चर्चा करता तर चर्चा कवर करता. पण देसाई साहेबांचा म्हणजे सन्मानपूर्वक सांगतो की आम्हाला यायला वेळ कमी, त्यामुळे येऊ शकत नाहीत. दुसरं, मला समाजाच्या समोरच ओपन करायचं काय असेल ती, समाजाचा मी कधी विश्वासघात केला नाही, करणारसुद्धा नाही. त्यामुळं काय मला तिथं काय लाईव्ह होणार नाही, होणार नाही तर मी येऊन उपयोग बी नाही. आणि मा मला जे मुद्दे मांडायचे आहेत, म्हणणं आहे ते मुन मुद्दे मी मुख्यमंत्री साहेबांच्या ओ डी साहेबाकडे मांडलेले पण आहेत, बच्चू भाऊकडूनकडं पण मांडलेलेच आहेत, आणि महाजन साहेबाकडं पण मांडलेत, आणि उदय सामंत साहेबाकडे सुद्धा मांडलेले आहेत, चारही लोकांकडे मांडले. मला जे तिथं येऊन उद्या मांडायचं आहे ते मी अगोदरच मांडलेलं आहे माझ्या समाजानं आणि आम्ही अगोदरच मांडलेलं आहे, तेच मांडणार आहे. माझं दुसरं नवं काहीच नाही आणि नवा मार्गसुद्धा नाही. वीस जानेवारी ही फायनलच आहे, हिच्यात कोणी आडवा आला तरी ती थांबवू शकत नाहीत. आम्ही आम्ही मुंबईला जाणार नसता वीसच्या आत आरक्षण द्या, काय हरकत नाही. मग आम्हाला कुठं आवश्यक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.